अलकाताई वेट लॉस का करतायत, वजन कमी का करतायत याबद्दल चर्चा होऊ देऊ, कारण लोक खूप कॉन्शियस आहेत त्यांच्या हेल्थबद्दल.
येस येस हेच. नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर सोशल मीडियावरती ना एका नाटकाचा इतका ट्रेंड सुरू आहे. खरं तर वजनदार म्हटलं ना की असं आठवतं काहीतरी वजनदार व्यक्तिमत्व, पण नाटकाचं प्रमोशन अशा पद्धतीने म्हणजे पुरेपूर सोशल मीडियाचा वापर करून घेतला. अभिषेक, ही आयडिया तुझी होती का पुन्हा?
ही आयडिया आमच्या निर्मात्या ज्या आहेत संध्याताई रोठे आणि प्रांजली रोठे यांनी हे सांगितलं की आपण अलकाताई वेट लॉस का करतायत, वजन कमी का करतायत याबद्दल चर्चा होऊ देऊ, कारण अलकाताई करतायत आणि सध्या असं आहे की लोक खूप कॉन्शियस आहेत त्यांच्या हेल्थबद्दल आणि राहायला पाहिजे.
ओके. येस येस हेल्थ
आज आपल्याकडे यूट्यूबवर त्याचे व्हिडिओज असतात, रील्स असतात, जे तुम्हाला काय खायचं काय नाही, वजन कसं काय नाही या सगळ्याबद्दल सांगत असतात आणि सोशल मीडियावर तेच आहे.
आणि सोशल मीडियावर जरा तेच आहे.
त्याच्यामुळे हा ट्रेंड सुरू करण्यामागचं कारण ते होतं.
खरं तर अभिषेक, आई कुठे काय करते मधला यश हा प्रत्येक आईच्या मनात आहे. म्हणजे आजही जरी आता मालिका संपली असेल तरी तुझी भूमिका अजून कोणी पुसून टाकली नाहीये. सो पुन्हा एकदा आईबरोबरचंच नातं म्हणजे आई मुलाचं नातं. सो आई हे किती तुझ्याशी नातं जुळलेलं आहे, कारण का बघ ना, आता मालिका संपली तरी पण आई हे कॅरेक्टर तुझ्याबरोबरच पुन्हा येतंय. सो काय आहे नेमकं नातं ते?
काय मला खरंच खूप छान वाटतं आणि नात्याचे, आई मुलाच्या नात्याचे हे विविध पैलू असतात. प्रत्येक आई मुलाचं नातं हे वेगळं असतं. त्या दोघांनी मिळून खूप गोष्टी बघितलेल्या असतात, त्या दोघांनी मिळून एकमेकांसाठी खूप काही केलेलं असतं. तर असे मला असं वाटतं या हे सगळं अमर्याद आहे आई मुलाच्या नात्याचं वर्णन करणं आणि त्याचे पैलू दाखवणं. तर मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो की आई कुठे काय करते सारख्या मालिकेनंतर आई आणि यश त्याच्यामध्ये आई मुलाचं नातं दाखवल्यानंतर मला अशी विचारणा होते की जे जे आता सिरियल नाही आहे, जे आता नाटक आहे, नाटकामध्ये आई मुलगा हे नातं फोकसमध्ये असणार आणि आईचं काम आता अलका कुबल करणार.
नाटक करणार आहे.
तर माझ्यासाठी मी खूप स्वतःला त्याच्यामुळे नशीबवान समजतो की मला त्याच नात्याचा एक वेगळा पैलू एका वेगळ्या माध्यमातनं लोकांसमोर मांडता येतोय आणि हे सगळं एक माणूस म्हणून पण मला समृद्ध करणार आहे मला वाटतं. कारण काही वेगळ्या गोष्टी ज्या या आमच्या संपदाताई जोगळेकर या लेखिकेने ज्या या नाटकातनं समोर आणल्या त्या मला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता येतात, मला त्यातनं काहीतरी शिकता येतं आहे. त्याच्यामुळे याच्यात नक्कीच वेगळेपण आहे आणि मजा आहे.
नक्कीच. खरं तर पाच वर्ष मालिका केली आणि आता पुन्हा नाटकाकडे कल वळलेला आहे.
जेव्हा आपल्याला प्रेक्षक, आपण जेव्हा टेलिव्हिजन करत असतो तेव्हा तो प्रेक्षक आपल्याला कॉमेंट्स करत असतो की तुमचं हे काम आवडलं, पण इथे आता लाईव्ह ऑडियन्स येणार आहे, तो तुम्हाला भेटणार आहे प्रत्यक्ष येऊन. सो ह्या दोघांमध्ये बरंच साम्य आहे. सो एक कलाकार म्हणून तेव्हा तुला काय वाटतं रे की हे आता पुन्हा जी शाबासकीची थाप आणि कौतुक, मेन म्हणजे टाळी ही कलाकारासाठी खूप महत्त्वाची असते. सो अभिषेक ह्या सगळ्याकडे कसं बघतोय?
हे मी या सगळ्याकडे म्हणजे अगदी खरं सांगायचं तर या सगळ्याने हुरळून न जाता मला असं वाटतं की प्रेक्षक येतात, त्यांना काही गोष्ट आवडते, ते कौतुक करतात, हे नक्कीच हुरूप देणं वाढवणारं आहे, तुम्हाला मोटिवेट करणार आहे. पण त्याचबरोबर नाटक करत असताना खरा कस लागतो, प्रेक्षक समोर असतात, ते आपल्याला लाईव्ह बघत असतात आणि काही प्रेक्षक तुम्हाला सांगतातही की आम्हाला हा हा भाग असा वाटला, हे असा वाटलं, ते तसं वाटलं. तर त्या सगळ्यासाठी मी माझ्याकडे अभिनेता म्हणून मला काय त्यातनं आपण ज्याला म्हणू की अभिनेता म्हणून माझ्याकडनं काय मेहनत केली जाते या या दृष्टीने मी त्या याच्याकडे बघतोय. म्हणजे स्टील I am trying की कसं माझं काम मला अजून नीट
काम करायचं आहे,
करता येईल आणि ते मला आता प्रत्येक प्रयोगात प्रत्येक त्यातलं एक्सप्रेशन, प्रत्येक गोष्ट ही लोकांपर्यंत पोहोचवणं, प्रत्येकाला ते कळ कळायला हवं की या याच्यातनं या व्यक्तीला काय म्हणायचं, या पात्राला काय म्हणायचं, ही पोहोचवण्याची जबाबदारी आहे.
कळलं.
तर मी आता त्या गोष्टीचा जास्त विचार करतोय की ते मी कसं पोहोचवू आणि ती शाबासकीची थाप पुन्हा कशी मिळवू.
क्या बात आहे. आणि हे नाटक आल्यानंतर बायको, बहीण, आई ह्यांची काय रिॲक्शन होती की यार आता अभिषेक?
सगळ्यात छान सगळ्यात छान तर आहे की माझी आई वैशाली देशमुख म्हणून आहेत.
<laughs>
तर लहानपणी माझ्या आईने सुरुवातीपासून, म्हणजे मी अगदी तीन चार वर्षाचा असल्यापासून स्टेजवर काम करतोय. सेम अमृतासुद्धा माझी बहीण जी आहे, तर आईने खूप प्रोत्साहन दिलं सुरुवातीला. आणि तिला मी जेव्हा नाटकाची जाहिरात येणार होती तेव्हाच मला तिला सांगायचं होतं, तर तिला मी ते सरप्राईज दिलं.
ओ
आणि या नाटकाचं सरप्राईज आईला दिल्यानंतर की मी हे करतोय, हे फायनल झालंय, अलका कुबल आहेत असं सांगितल्यानंतर अर्थातच तिला खूप आनंद झाला आणि मलाही तिला तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप छान वाटलं की हां, म्हणजे तिलासुद्धा हे आज छान वाटतंय की इतक्या मोठ्या अभिनेत्री बरोबर सोबत हे काम करायला मिळतंय आणि मालिकेतलं प्रेम एका आता वेगळ्या टप्प्यावर जाणार आहे.
ओ <laughs> वाटतंय काम करणार आहे. येस, खरंच खरंच.
म्हणजे जे सिरियलचा टी व्हीमधनं आता लाईव्ह प्रेक्षक यांच्याकडे तो बदलणार आहे, तर त्याच्यामुळे आई खूप खुश झाली आणि तिला हे एक छान सरप्राईज दिलं.
लाईव्ह. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि अभिषेक, तुझ्या प्रेक्षकांना जाता जाता तुला काय सांगायला आवडेल?
मला हे सांगायला आवडेल की एक आई मुलाचं नातं एका वेगळ्या पद्धतीने रंगभूमीवर येत आहे आणि त्याच्यात काही वेगळेपण आहे, मजा आहे, पॉझिटिव्हिटी आहे. आणि अलकाताई सुद्धा इतक्या वर्षांनंतर पुनरागमन करतायत रंगभूमीवर.
आणि सगळ्याच कुटुंबाची, आमचे अभय जोशी जे यात काम करतायत, सिनियर कलाकार आहेत, त्यांनीसुद्धा खूप नाटकं पाहिली आहेत, खूप नाटकांमध्ये काम केलं आहे, ते जोडले गेलेत. अशी सगळी एक टीम असल्यामुळे हे खूप छान पॅकेज आहे जे जे अख्ख्या कुटुंबाने बघण्यासारखं आहे आणि त्याचा आनंद घेण्यासारखं आहे. तर मी जाता जाता हेच सांगेन की असं एक छान पॅकेज आहे, हा एक छान बुके आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत, पानं आहेत, असं काय काय आहे, काटे आहेत काही काही, <laughs> हे सगळं प्रेक्षकांना बघता येईल.
फुलं आहे. <laughs>